मित्रांनो, हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पन्नास महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे, जे वारंवार परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे आजच्या व्हिडिओतला, तिसरे मराठा इंग्रज युद्ध केव्हा झाले? तर याचं योग्य उत्तर आहे अठराशे अठरामध्ये. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, नरवीर उमाजी नाईक कोणत्या किल्ल्याच्या बंदोबस्तात होते? तर याचं योग्य उत्तर आहे पुरंदर किल्ला. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, वासुदेव बळवंत फडके यांना काय म्हणून संबोधल्या जात होते? तर यांना आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधल्या जात होते. प्रश्न क्रमांक चार, संतू नाईक यांच्या निधनानंतर रामोशींचे नेते कोण बनले? तर याचे योग्य उत्तर आहे उमाजी नाईक. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी उमाजी नाईक यांना कोठे फाशी देण्यात आली? तर खडकमाळ आळी, पुणे येथे त्यांना फाशी देण्यात आली. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात शिवजयंती व गणेशोत्सव इत्यादी सण सुरू करणारे व्यक्ती कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, मुंबई प्रांतातील पहिली राजकीय संघटना कोणती? तर ते पाहायला मिळते आपल्याला बॉम्बे असोसिएशन. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, बॉम्बे असोसिएशनची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना करणारे व्यक्ती कोण? तर याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. नंतरचा प्रश्न, ईस्ट इंडिया असोसिएशन या संघटनेची शाखा मुंबईमध्ये केव्हा स्थापन करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे सन अठराशे एकोणसत्तर. नंतरचा प्रश्न, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संघटनेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे सन अठराशे पंच्याऐंशी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे केव्हा पार पडले? तर याचं उत्तर आहे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी. नंतरचा प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कोणत्या गावी झाला? याचे योग्य उत्तर आहे शिरढोण, जिल्हा रायगड. नंतरचा प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांनी कोणकोणत्या विभागात नोकरी केली? तर याचे योग्य उत्तर आहे रेल्वे विभाग व लष्कर विभाग. नंतरचा प्रश्न, दत्तमाहात्म्य हे पुस्तक कोणी लिहिले? तर याचं योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. नंतरचा प्रश्न, प्लेग कमिशनर रँड व लेफ्टनंट आयर्स्ट यांची हत्या कोणी केली? याचं योग्य उत्तर आहे चाफेकर बंधू. नंतरचा प्रश्न, स्वदेशीचा फटका व स्वतंत्रतेचे स्रोत ही काव्य कोणी लिहिली? तर याचं उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. नंतरचा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला? तर याचं उत्तर आहे भगूर, जिल्हा नाशिक. नंतरचा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मित्रमेळा ही संघटना केव्हा स्थापन केली? तर याचं उत्तर आहे एक जानेवारी एकोणीसशे रोजी. नंतरचा प्रश्न, एकोणीसशे चार मध्ये मित्रमेळा एकोणीसशे चार मध्ये मित्रमेळ्याचे रूपांतर कोणत्या संघटनेत झाले? तर याचं उत्तर आहे अभिनव भारत. नंतरचा प्रश्न, कलेक्टर जॅक्सनची हत्या करणारे व्यक्ती कोण? तर याचं उत्तर आहे अनंत कान्हेरे. नंतरचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. नंतरचा प्रश्न, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कुठे व कधी करण्यात आली? तर याची स्थापना नागपूर येथे सन एकोणीसशे पंचवीस मध्ये करण्यात आली. नंतरचा प्रश्न, सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचं उत्तर आहे मुंबई. नंतरचा प्रश्न, भारतातील पहिले परवानाधारक वैमानिक कोण? याचं उत्तर आहे जे आर डी टाटा. नंतरचा प्रश्न, नोबेल सन्मानाचे पहिले मानकरी व्यक्ती कोण? तर याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. नंतरचा प्रश्न, इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय कोण? याचं उत्तर आहे मिहीर सेन. नंतरचा प्रश्न, उत्तर ध्रुवावर पोचलेल्या पहिल्या भारतीय महिला अधिकारी कोण? तर याचं उत्तर आहे कॅप्टन झोया अग्रवाल. नंतरचा प्रश्न, पिसाचा झुलता मनोरा कोणत्या देशात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे इटली. नंतरचा प्रश्न, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? तर याचं योग्य उत्तर आहे सुकुमार सेन. नंतरचा प्रश्न, अंटार्क्टिकावर पहिले पाऊल ठेवणारे भारतीय व्यक्ती कोण? तर याचं उत्तर आहे लेफ्टनंट रामचरण. नंतरचा प्रश्न, जागतिक ओझोन दिन केव्हा असतो? तर त्याचे योग्य उत्तर आहे सोळा सप्टेंबर. नंतरचा प्रश्न, कोणत्या देशातून सोन्याची सर्वाधिक निर्यात होते? तर याचे योग्य उत्तर आहे स्वित्झर्लंड. नंतरचा प्रश्न, सागाच्या लाकडाची निर्यात कोणत्या देशातून सर्वाधिक होते? तर याचं उत्तर आहे म्यानमार. नंतरचा प्रश्न, पेंग्विन हा कोणत्या प्रदेशातील महत्त्वाचा पक्षी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अंटार्क्टिका. नंतरचा प्रश्न, कोणत्या देशाला मध्यरात्रीच्या सूर्याचा देश असे म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे नॉर्वे. नंतरचा प्रश्न, उपराष्ट्रपती म्हणून दोन कार्यकाळ काम करण्याची संधी कुणाला मिळाली? तर याचं उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. नंतरचा प्रश्न, राष्ट्रपती म्हणून दोन कार्यकाळ काम करण्याची संधी कोणाला मिळाली? याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नंतरचा प्रश्न, सर्वाधिक म्हणजे चार पंतप्रधानांसोबत काम करण्याची संधी मिळालेल्या राष्ट्रपतींचे नाव काय? तर याचं उत्तर आहे आर व्यंकटरमन. नंतरचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण? तर याचं योग्य उत्तर आहे किरण बेदी. नंतरचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला गिर्यारोहक कोण? तर याचं उत्तर आहे बचेंद्री पाल. नंतरचा प्रश्न, मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? आचार्य विनोबा भावे. नंतरचा प्रश्न, श्रीलंकेला पूर्वी कोणत्या नावाने ओळखल्या जात होते? तर याचं योग्य उत्तर आहे सिलोन. नंतरचा प्रश्न, कोणत्या देशाला भूकंपाचा देश म्हणून ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे जपान. नंतरचा प्रश्न, एका वर्षात सर्वसाधारणपणे किती दिवस असतात? याचं उत्तर आहे तीनशे पासष्ट दिवस. नंतरचा प्रश्न, लीप वर्ष किती दिवसांचे असते? तर याचे योग्य उत्तर आहे तीनशे सहासष्ट दिवस. नंतरचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त बर्फ आणि शुद्ध पाणी कोणत्या खंडामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अंटार्क्टिका. नंतरचा प्रश्न, आशिया खंडाने पृथ्वीचा किती टक्के भूभाग व्यापला आहे? त्याचं योग्य उत्तर आहे तीस टक्के भूभाग. नंतरचा प्रश्न, आकाराच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान खंड कोणता? तर तो आहे ऑस्ट्रेलिया खंड. नंतरचा प्रश्न, कोणत्या खंडातील देशांची संख्या सर्वात जास्त आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आफ्रिका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.